يخشى ويتجنبها الله أكبر. الحمد.
الله أكبر. سمع الله لمن حمده.
समझ और एक बात, ये काम की बात है, ये तो जाएंगे ही, जैसे नमाज छूटेगी।
ईद मुबारक जी आपको भी।
अलीकडे ये थोडं, तुम्ही सरळ जाते.
ईद मुबारक जी आपको भी।
आज जवळपास अनेक दिवस अतिशय कडक असे उपवास करून रमजान ईद त्या ठिकाणी साजरी केली जाते. या रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि एवढीच इच्छा व्यक्त करतो की समाजामधला एकोपा, एकत्रितपणा, सौ सौदार्य हे कायम त्या ठिकाणी अबाधित राहावं, टिकून राहावं, एवढी प्रार्थना आई तुळजाभवानीच्या चरणी करतो.
रमजान ईदचा हा सण आपल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये सर्व एकतर सर्वप्रथम मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्व धर्मीय या ठिकाणी मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतायत आणि सर्वांना या रमजान ईदच्या शुभेच्छा.
रमजानच्या सणानिमित्त आज रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो, ईद मुबारक व्यक्त करतो. रमजान हा एक पवित्र सण आहे आणि या पवित्र सणाच्या निमित्तानं देशातील आणि शहरातील, जिल्ह्यातील एकात्मता, अखंडता आणि सौहार्द सांभाळलं जाईल याच दृष्टिकोनातून ही ईद साजरी केली जाते. मी परत एकदा ईदच्या सर्व मुस्लिम बंधू भगिनींना शुभेच्छा व्यक्त करतो.
रमजानच्या या पवित्र सणासाठी गेले तीस दिवस यांनी कडक उपवास केलेला होता आणि ह्या सणानिमित्त या बा शहरात आणि आपल्या देशात भाईचारा कायम अबाधित राहावा याच्यासाठी आम्ही सर्व या सणामध्ये सामील होत आहेत आणि त्यांना शुभेच्छा देतो.